गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वाल सावंगी या गावातील रहिवासी असलेले गणेश वाघ वयवर्ष 28 तर जयाबाई पांडुरंग गवळी वयवर्ष 40 या दोघांचे काही दिवसापासून प्रेम संबंध होते. सदर प्रेम संबंधाची चर्चा संपूर्ण गावभरात व त्यांच्या नातेवाईकात होत होती. त्यामुळे या दोघांमध्ये व त्यांच्या नातेवाईकांमध्ये सतत खटके उडत होते. त्यामुळे या दोघांनी आज टोकाची भूमिका घेतली व अजिंठा पर्वतरांगेत भोकरदन तालुक्यात असलेल्या कालिंका देवी डोंगराच्या जंगलात गेले. त्यानंतर हे प्रेमी युगल आज सकाळी अंदाजे 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास या दोघांनी मोटरसायकल घेऊन या कालिंका देवीच्या अजिंठा पर्वतरांगांच्या डोंगरात गेले. काही काळ सोबत घालवला व दोघांनी गळफास घेऊन या जगाचा निरोप घेतला. यावेळी या मयत तरुणाने त्याच्या काही मित्रांना कॉल करून सांगितले होते की आम्ही अशी आत्महत्या करणार आहे. त्यामुळे त्यांच्या मित्रांनी तात्काळ ही बाब पोलिसांना कळवली. पोलिसांनी त्यांच्या मोबाईल लोकेशनवरून सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोन्ही प्रेमी युगल लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. यावेळी त्यांची पाहणी व तपासणी केली असता पुरुषाचं नाव गणेश वाघ व महिलेचे नाव जयाबाई पांडुरंग गवळी असं असल्याचं समोर आलं. पोलिसांनी पंचायत समक्ष मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह धावडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर ताटे मॅडम यांनी दोघांनाही मृत घोषित केले. यावरून पारध पोलीस ठाण्यांमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मात्र या झालेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात व जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून चर्चेला उधाण आले आहे. यावेळी घटनास्थळी पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.